मंडळी, गुरुवारी 10 जुलैला ACB अर्थात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या छत्रपती संभाजीनगर येथील पथकाने बीड जिल्ह्यात मोठी कारवाई केली. एका कंत्राटदाराचं काम करून देण्यासाठी माजलगाव नगरपरिषदेचा मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण याने तब्बल 12 लाख रुपयांची लाच मागितली होती. संबंधित कंत्राटदाराकडून पहिला हप्ता म्हणून 6 लाख रुपयांची लाच स्वीकारताना चंद्रकांत चव्हाणला त्याच्या राहत्या घरीच गुरुवारी रात्री संभाजीनगरच्या ACB पथकाने सापळा रचून रंगेहात पकडलं. तेव्हा चव्हाणने "मी पैसे घेतले नाहीत, हे पैसे माझे नाहीत, काहीतरी मॅनेज करा" असा आरडाओरडा देखील सुरू केला, पण त्याचा काहीही फायदा झाला नाही. जिथे जाऊ तेथे खाऊ वृत्तीच्या या चंद्रकांत चव्हाण विरोधात यापूर्वी अनेक तक्रारी करण्यात आल्या होत्या, पण त्याच्यावर मोठा राजकीय वरदहस्त असल्याने आतापर्यंत काहीही कारवाई झाली नाही. चंद्रकांत चव्हाण हा भाजपच्या माजी आमदाराचा जावाई असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे तो बेधडकपणे गुत्तेदारांकडून टक्केवारीची मागणी करायचा. त्याच्या अटकेमुळे माजलगावसह बीड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली असून कारवाईनंतर अनेक गुत्तेदार त्याच्या घरी जमले होते. रात्री 11 वाजता ACBच्या पथकाने त्याच्या घराची देखील झडती घेतली. त्यावेळी त्याच्या घरात मोठं खबाळ सापडल्याचं बोललं जातंय, कारण ACBने पैसे मोजण्याच्या मशीन्स मागवल्या होत्या. गुरुवारी रात्री चंद्रकांत चव्हाण ACBच्या जाळ्यात कसा अडकला त्याचीच इनसाइड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtrabhumi. चंद्रकांत इंद्रजीत चव्हाण हा सध्या बीड जिल्ह्यातील माजलगाव नगर परिषदेचा वर्ग 1चा मुख्याधिकारी असून त्याला 1.25 लाख रुपये इतका शासनाचा भरगच्च पगार आहे. माजलगाव शहरातील पिताजी नगरी भागात तो किरायाच्या घरात राहतो. काही शासकीय कामांशी संबंधित फाईल्स मंजूर करून देण्यासाठी त्याने एका कंत्राटदाराला 12 लाख रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. संबंधित कंत्राटदाराची माजलगाव शहरात नगरोत्थान योजनेतून रस्त्यासह इतर 50 कोटी रुपयांची कामं सुरू आहेत. त्यात रस्त्याची ही कामे करत असताना अतिक्रमण काढणं महत्त्वाचं होतं. यासाठी CEO म्हणून चव्हाणने कधीही मदत केली नाही, उलट त्यासाठी सातत्याने पैशाची मागणी केली. या संदर्भात अप्पर सचिवांपर्यंत तक्रारी करण्यात आल्या, पण कारवाई मात्र झाली नाही. संबंधित कंत्राटदाराचे 2 कोटींचं एक बिल मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाणच्या सहीने निघालं होतं. बिल काढून देण्याच्या बदल्यात चव्हाणने कंत्राटदाराला 3% दराने 6 लाख रुपये, तर पुढील काम करण्यासाठी आणि अतिक्रमण काढून मदत करण्यासाठी आणखीन 6 लाख रुपये अशी एकूण 12 लाख रुपयांची मागणी केली होती. आता या संदर्भात कंत्राटदाराने बीड जिल्ह्यात अनेकदा तक्रार केली, पण त्याचा काहीही परिणाम झाला नाही. शेवटी या संदर्भात छत्रपती संभाजीनगरच्या ACB पथकाकडे तक्रार करावी लागली. त्यांनी या प्रकरणाची चौकशी केल्यानंतर त्यांना या गोष्टीमध्ये तथ्य आढळलं. त्यामुळे गुरुवारी 10 जुलैला छत्रपती संभाजीनगर येथील ACBचे प्रमुख केशव दिंडे हे त्यांच्या टीमसह माजलगाव शहरात दाखल झाले.
एसीबीने व्यवस्थित नियोजन करून सापळा रचला. ठरल्याप्रमाणे 6 लाख रुपयांचा पहिला हप्ता घेण्यासाठी चंद्रकांत चव्हाण याने पिताजी नगरीतील त्याच्या घरी संबंधित कंत्राटदाराला बोलवलं, जो स्वतः तक्रारदार देखील होता. गुरुवारी रात्री 9 वाजता तो पैसे घेऊन चव्हाणच्या घरी गेला. त्याचवेळी 6 लाख रुपयांची लाच स्वीकारताना चव्हाणला एसीबीच्या अधिकाऱ्यांनी रंगेहात पकडलं. तेव्हा हे पैसे माझे नाहीत, मी मागितले नाहीत म्हणून आरडाओरड सुरू केली. पण त्याचा काही परिणाम होत नसल्याचं लक्षात येताच काहीतरी मॅनेज करा अशी थेट विनंती एसीबीच्या अधिकाऱ्यांना केली. पण त्या गोष्टींना न जुमानता अधिकाऱ्यांनी चव्हाणच्या घराची झडती देखील घेतली. बीड एसीबी पथकाला या कारवाईबद्दल माहिती देण्यात आली. त्यानंतर बीड एसीबीची 2 पथकं देखील चव्हाणच्या घरी दाखल झाली. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी पैसे मोजण्याच्या मशीन मागवल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई चालू होती. त्याच्या घरात मोठी रोकड सापडल्याचं बोललं जात आहे. नक्की आकडेवारी किती हे मात्र अजूनपर्यंत समजू शकलं नाही. चंद्रकांत चव्हाणने माजलगावात मोठ्या प्रमाणात संपत्ती कमवल्याची चर्चा आहे. तो मागील 2 वर्षापासून माजलगाव नगर परिषदेचा कारभार पाहतोय. या काळात त्याने कधीही सर्वसामान्यांची कामे केली नाहीत. तो कधीही नगर परिषदेत उपस्थित राहत नव्हता. केवळ राजकारण्यांच्या सांगण्यावरून सर्वसामान्यांची लूट करण्याचं काम तो आपल्या घरातूनच करायचा. अशा कितीतरी चर्चा त्याच्याबद्दल ऐकायला मिळायच्या. यापूर्वी देखील बीड जिल्हाधिकाऱ्यांना चव्हाण विरोधात अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. माजलगाव नगर परिषद अंतर्गत निकृष्ट दर्जाची बोगस विकास कामे होत असल्यामुळे मुख्याधिकारी चंद्रकांत चव्हाण, इंजिनियर व संबंधित गुत्तेदारांवर कारवाई करून गुन्हे दाखल करावेत अशी मागणी तेथील समाजवादी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी केली होती. नगर परिषदेचा भ्रष्ट व भोंगळा कारभार थांबवा यासाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन देखील करण्यात आलं होतं. त्यापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणूनही चंद्रकांत चव्हाणची कारकीर्द देखील वादग्रस्त स्वरूपाची राहिली होती. नगर जिल्ह्याच्या इतिहासातील सर्वात भ्रष्ट मुख्याधिकारी म्हणून चंद्रकांत चव्हाण याची नोंद राहिली असं म्हणत त्याची तडकाफडकी बदली करण्यात यावी अशी मागणी भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी केली होती आणि त्यानंतर चंद्रकांत चव्हाणची बीड जिल्ह्यात बदली झाली. पण मागील 2 वर्षांपासून माजलगाव शहरासाठी मोठी डोकेदुखी बनलेले चंद्रकांत चव्हाण आता त्या ठिकाणी एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. त्यामुळे शहरातील कंत्राटदार आणि नागरिकांकडून आनंद व्यक्त केला जातोय. खरं तर जनसेवेचा वसा घेऊन शासकीय सेवेत आलेले हे नोकरदार असतात, पण त्यांच्याकडून अलीकडे लाचखोरीचं प्रमाण काही केल्या थांबत नाहीये. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक शासकीय कर्मचारी अधिकारी एसीबीच्या जाळ्यात अडकलेत. आता माजलगावच्या मुख्याधिकाऱ्यांवर काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.